महाराष्ट्राचे मंत्री Hasan Mushrif यांनी अतिवृष्टीमुळे बाधित भागातील पाहणीवरून मोठं विधान केलं आहे. आता मंत्र्यांनी पुन्हा जायची गरज नाही. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. मुश्रीफ यांच्या मते प्रशासनाने आधीच आवश्यक माहिती घेतली असून अहवाल तयार करून सरकारकडे सादर केला आहे. अशा परिस्थितीत केवळ दाखलादाखल पाहणी करण्याऐवजी तातडीने मदतीचे निर्णय घेणे महत्त्वाचे आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले.
मग मी त्यांच्या मताशी सहमत आहे. आता मंत्र्यांनी जाण्याची आवश्यकता नाही. सगळं मंत्रिमंडळ आता बांधावर जाऊन फिरून आलेलं आहे, सगळ्यांच्या लक्षामध्ये आलेलं आहे. पुन्हा पाऊस पडायला लागलेला आहे, पुन्हा किती नुकसान होणार आहे त्याचे आकडे येणार आहेत. त्यामुळे मंत्री गेला की पोलिसाच्या दोन गाड्या, त्याच्यामागं पोलीस, त्याच्यामागं, कारण ते गेल्यानंतर लोक त्यांना घेराव घालतील, काय करतील, त्याचं संरक्षण, प्रशासन हे अडकण्यापेक्षा आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आता मदत करणं हे महत्त्वाचा भाग आहे. सगळ्यांनी खिशात हात घालायचा आता.